महाराजांनी स्वराज्याचा कार्यक्रम चालू केलेला आहे, वेगवेगळे किल्ले जिंकायला सुरुवात केलेली आहे. आणि नंतर स्वराज्याचा सुरुवातीचा हा भाग आदिलशहाच्या कब्जातले किल्ले, आदिलशहाचं राज्य घेणं चालू होतं. मग आदिलशहा गडबडला, तो काही शांत बसणार नव्हता. त्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांना म्हणजे शहाजी राजांना सांगितलं, अहो शहाजी राजे, हे तुमचं पोरगं बघा ना, आमच्या राज्यात धुडगूस घालायला लागले, आमचे किल्ले जिंकायला लागले, त्याला जरा समजून सांगा ना. त्यावेळी शहाजी राजांनी सांगितलं, ते म्हणायला आमचं पोरगं आहे, ते आमचं काही ऐकत नाही, तुम्ही आणि ते शिवाजी काय करायचं बघून घ्या. इथं शहाजी राजांना अशी भूमिका घेणं गरजेचं होतं, कारण शहाजीराजे आदिलशहाकडे काम करत होते. आणि जर आदिलशहाला संशय आला असता की छत्रपती शिवाजी महाराजांना शहाजीराजे मिळालेले आहेत तर त्यांच्या जीविताला धोका होता, म्हणून त्यांना हे करावं लागलं, नाहीतर छुप्या पद्धतीने त्यांची शिवाजी महाराजांना साथ होती. पुढे मग आता महाराजांनी शहाजीराजांनी हात झटकले, त्या पोरातून तुम्ही काय ते बघून घ्या असं म्हटल्यानंतर आदिलशहाला वाटलं आता आपल्याला काहीतरी करावं लागणार. भर दरबार भरवला आणि त्या दरबारात कुणी तयार होता का महाराजांना मारण्यासाठी, म्हणून दरबार भरवला. अफजल खान नावाचा एक शूर धिप्पाड असा सेनानी होता त्यांचा, तो तयार झाला, तो स्वराज्यात आला. बाकी आपण बऱ्यापैकी चौथीच्या पुस्तकात इतिहास सगळा वाचलेला आहे, त्याच्यामुळे इतिहासातले प्रसंग डिटेलमध्ये मी इथं डिस्कस करत नाही, त्याच्यात काय वेगळं सांगण्यासारखं त्याबद्दल इथं थोडक्यात बोलतो. तो एक लाखांचा फौज घेऊन आला होता आणि एवढ्या सारा फौजफाटा असताना सुद्धा मग आपली जी इथली जनता होती, आपलं स्वराज्य त्यावेळी छोटं होतं, आपल्याकडे सैन्य कमी होतं, इथली जनता इथली रयत घाबरायला लागली. महाराज भलं मोठं सैन्य आहे त्यांचं, मला वाटत नाही आपण जिंकू, अशी जनतेमध्ये कुजबूज सुरू झाली. मग यावेळी आता आपल्या इथल्या रयतेला, आपल्या सैनिकांना काहीतरी मोटिवेट करावं लागणार होतं. हिंमत हारत चालले होते. एका रात्री महाराज झोपले आणि दुसऱ्या दिवशी झोपेतून उठून जेव्हा दरबार भरवला त्यावेळी महाराजांनी काय सांगितलं? महाराजांनी दरबारात सांगितलं, माझ्या स्वप्नात रात्री भवानी देवी आली होती आणि भवानी देवीने सांगितलं, राजे माझा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. हा अफजल खान तुम्ही असा उभ्या उभ्या फाडणार आहात, तुम्ही जिंकणार आहात, ही शाश्वती आहे. महाराजांनी हे दरबारात सांगितलं. एखादी देवी, अरे देवी अक्षरशः महाराजांसोबत आहे म्हटल्यानंतर तो अफजल खान किस झाड की मुली आहे यार. सगळ्यांना आत्मविश्वास आला, सगळ्या जनतेला वाटायला लागलं, अरे अक्षरशः देवी आपल्या महाराजांसोबत आहे म्हटल्यानंतर कोण कुठला आलाय अफजल खान, चला असे उभ्या उभ्या फाडूयात त्याला. जनतेत ताकद आली, आत्मविश्वास भरला. आणि मग महाराजांनी अफजल खानाला पत्र पाठवून असं फुगवलं, साहेब तुम्ही लय मोठे साहेब, मी तुम्हाला घाबरतो, मला तुमच्याजवळ येऊ वाटत नाही, आपण भांडणं करू शकत नाही, आपण मैत्री करूयात साहेब, मला माफ करा, चुकलं हुकलं, असं त्याला फुगवलं. अफजल खान चांगला फुलून मोठा झाला. हे शिवा आपलं काही करत नाही, आपलं काही बिघडवत नाही, अशा उर्मित खान चढून गेला. आणि नंतर तुम्हाला माहिती आहे महाराजांनी त्याची भेट घेऊन त्याचा गेम शांततेत केला, हे आपल्या सगळ्यांना परिचित आहे.
त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट, इथं सुद्धा महाराजांनी त्याचा इतिहास जाणला होता. तो इतिहास कसा जाणला होता? अफजल खानानं जसं महाराजांना भेटीसाठीचं नियोजन केलं त्याच पद्धतीने दक्षिणेतला एक राजा होता कस्तुरी रंग म्हणून, त्याला सुद्धा असंच भेटीचं आमंत्रण दिलं होतं आणि गळा भेट घेऊन त्याचा गेम केला होता. हा इतिहास महाराजांना माहित होता, म्हणून अफजल खानाची भेट घ्यायच्या आधीच महाराजांनी पूर्ण तयारी केली होती, कारण महाराजांना माहिती होता आपल्याला सुद्धा अशाच पद्धतीचा दगा देऊ शकतो. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, आपल्याला सगळा महाराजांचा इतिहास माहिती आहे, सगळे महत्वाचे प्रसंग माहिती आहे, पण तुम्हाला कधी आधी असं दिसलंय का हो की महाराजांनी एकच ट्रिक दोनदा वापरली? अफजल खानाची भेट घेऊन त्याला मारायचा प्लॅन झाला, हाच प्लॅन शाहिस्ते खानाची भेट घेऊन त्याला मारायचा झाला का? हाच प्लॅन औरंगजेबासाठी झाला का? नाही. प्रत्येक प्लॅन एकदाच, रिपीटेड गोष्टी नको, यामुळे शत्रूला संशय येऊ शकतो, तिथं आपल्यालाच दगा फटका होऊ शकतो. याच्यासाठी एक तुम्हाला शाळेतली गोष्ट माहिती आहे बघा, प्रत्येक वेळी आपल्याला नवीन काहीतरी करणं गरजेचं आहे. याच्यासाठी तुम्ही आम्ही ऐकलेली एक गोष्ट आहे, माकडाची गोष्ट, टोपीवाल्याची गोष्ट, शाळेत आपण ऐकलेली आहे. ती गोष्ट काय आहे ती आपल्याला माहिती आहे. त्या गोष्टीचा मी अपडेटेड व्हर्जन तुम्हाला सांगतो, पुढचा पार्ट सांगतो. सगळ्यांना नक्की माहिती आहे का टोप्यावाल्याची आणि माकडाची गोष्ट? विद्यार्थी हातवर करा, कुणा कुणाला माहिती आहे? हे बाकीचे जे हातवर नाही येत ना, हे भात खायला गेले ते वाटतं. शाळेत लक्ष घालत जा रे, असं सुट्ट्या नका मारत जाऊ. आपल्या सगळ्यांना टोपीवाल्याची गोष्ट माहिती आहे, आता हात खाली करू शकता. पुढची गोष्ट काय झाली, आता त्या टोपीवाल्याच्या पोराचं पोरग, त्याचा नातू टोप्या विकायला जाणार होता, म्हणून त्या आजोबांना त्याला सांगितलं, अरे बेटा तू आता टोप्या विकायला जाशील ना, तर जाताना तुला कुठेतरी विश्रांती करावी लागणार आहे, कुठेतरी थांबायचा विषय आला म्हटल्यानंतर तू आपल्या टोप्याची पेटी त्याचं गाठुडं बाजूला ठेवशील, माकडं येतील, ती माकडं टोप्या घेतील आणि त्या आंब्याच्या झाडावर जाऊन बसतील. मग तू एक करायचं, तुझ्या डोक्यातली टोपी खाली टाकून दे, वर बसलेली माकडं सुद्धा तुझं बघतील आणि ती टोपी खाली टाकून देतील. बरं बाबा, गेला पोऱ्या बाजारात, बाजारात टोप्या विकून आला, उरलेल्या टोप्यामध्ये थकला म्हणून थांबला, टोप्याचं गाठुडं ठेवलं, झोपला, झोपेतून उठला, टोप्या गायब होत्या, सगळं मागच्या पद्धतीने घडलेलं होतं. मग त्याला वाटलं आजोबांनी आपल्याला सांगितलेलं आहे टोपी काढायची आहे, मग सगळ्या टोप्या खाली पडणार आहेत. त्यानं टोपी काढली, खाली टाकली, वरतून टोप्याच खाली पडणार. अरे मी तर खाली टोपी टाकली, वरतून टोप्याच खाली पडत नाहीये. तो आजोबाचा नातू गडबडला, बाबांनी सांगितलेला सगळा प्लॅन तर आपण केलाय, नेमकं हुकलाय कुठं? त्याला प्रश्न पडला. त्यावेळी वरतून एक माकड म्हणाल, अरे आजचा काय तुलाच आहे का रे फक्त? अरे आम्हाला सुद्धा आजोबा आहे, आमच्या सुद्धा आजोबांना आम्हाला सांगून ठेवले की माणूस टोपी खाली टाकेल त्यावेळी त्याच्यासारखं करू नका, तुमच्या डोक्यातल्या टोप्या खाली टाकू नका. पण आमच्या आजोबांना आम्हाला एवढंच नाही सांगितलं, आमच्या आजोबांना सांगितलं की या टोपीच्याच नाही दुसऱ्या कुठल्याही प्रसंगात समोरचा माणूस करतो तशी कॉपी करू नका. प्रत्येक वेळी नवीन काहीतरी करा, रिपीटेड धंदे करू नका. गोष्टी रिपीट केल्यानंतर काय होतं माहिती का हो?
तुम्हाला एखादा नवीन उद्योग धंदा उभा करायचा आहे, एखादी जॉब करायचा आहे, कुठल्याही पद्धतीची गोष्ट करायची असो, नवीन केलेली गोष्ट मार्केटमध्ये थोड्याच वेळेसाठी व्हायरल होते, नंतर सगळ्या जगाला कळून जाते की हे कॉपी मारलेलं आहे, ते नंतर टिकत नाही. ज्याला कायमस्वरूपी स्वतःचं काहीतरी टिकवायचं आहे ना, त्यांना काहीतरी नवीन करावंच लागतं. जेव्हा तुम्ही काहीतरी जगापेक्षा थोडंसं वेगळं कराल त्याच वेळी तुम्ही शेवटपर्यंत मार्केटला टिकणार आहात. आणि महाराजांनी तेच केलं. एका शत्रूला मारण्यासाठी एक ट्रिक एकदाच वापरली, ती रिपीट होऊ दिली नाही. हा इतिहास आपल्याला माहिती आहे आणि ते आपण इथून शिकायला आहोत. बरं, दुसरी गोष्ट, अफजल खानाला मारलं, त्यानंतर महाराजांनी सेलिब्रेशन नाही चालू केलं. चला मावळ्यांनो, आपल्या दरबारात पार्टी आहे, सगळे या, मजा करू, खीर पोळी सगळं खाऊ, आरामात सेलिब्रेशन चालू ठेवू. हे धंदे महाराजांनी केलं नाही. आज आम्ही एवढीशी गोष्ट जिंकलो की त्याचा एवढा धिंगाणा करत बसतो, पेढे वाटत बसतो, आमचा चांग्या जिंकला, आमचा चिंगी जिंकली, असं झालं तसं झालं. आणि तो जिंकलेला कुठून असतो? स्वयंभू शाळेतल्या एका छोट्याशा वर्गातून. अशा कितीतरी शाळा आहेत, असे कितीतरी आपले राज्य आहेत, अशा राज्यांमध्ये कितीतरी शाळा आहेत. म्हणजे आपल्याला छोट्याशा गोष्टींचा आनंद होतो ना, आपण तो सेलिब्रेट करण्यात व्यस्त होऊन जातो. महाराजांना कळालं अफजल खान एवढा मोठा शत्रू आपण फाडलेला आहे आणि यावेळी लोकांचे ऊर भरून आलेले आहे, सगळ्यांना आनंद झालेला आहे आणि याच त्यांचा आत्मविश्वास जो आहे तो सध्या चांगला टोकाला पोहोचलेला आहे. म्हणून सगळ्यांचा आत्मविश्वास चढलेला असताना महाराजांनी आदिलशहाच्या राज्यात अजून खोल स्वाऱ्या केल्या, अजून किल्ले जिंकले, अजून अफजल खानाचा बराच प्रदेश जिंकला. आणि आतापर्यंत महाराजांनी फक्त एकच शत्रू अंगावर घेतला होता, आदिलशाह. आता महाराजांना कळलं आपल्या सगळ्या सैन्याच्या मनात आत्मविश्वास भरपूर भरून आलेला आहे, आपल्याकडे भरपूर ताकद आलेली आहे, आता अजून दुसरा एक शत्रू अंगावर घ्यायला हरकत नाही. मग महाराजांनी मोगलशाहीचा सुद्धा चिमटा काढला, त्यांच्याकडे सुद्धा महाराजांनी आक्रमण चालू केलं. मग आता दिल्लीत बसणारा औरंगजेब शांत बसणार कसा? मग त्यांना आपल्या मामाला पाठवलं. आपल्या मामाचं नाव काय? कोणीतरी खरं त्याच्या मामाचं नाव सांगितलं. औरंगजेबाने जो त्याचा मामा पाठवला होता त्याचं नाव शाहिस्ते खान. मग मामा आपल्या इकडे स्वराज्यात आले महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी. मामा आले, लाल किल्ल्यात बसले, आराम करायला लागले, खायला प्यायला लागले. ड्युटी चालू होती औरंगजेबाकडे, पैसे असे येत राहणार होते. उशीर केला तरी हरकत नाही आणि फटकन काम उरकलं तरी हरकत नाही, उलट लवकर गुंडाळलं तर तेवढीच पेमेंट कमी आली असती. म्हणून आरामात सगळ्या गोष्टी चालू होत्या. पण हे सगळं करत असताना तो इतर भागात सैन्य पाठवून आपल्या महाराजांच्या रयतेच्या, आपल्या स्वराज्यातल्या रयतेचे हाल करत होता. कुठेही लुटापूट चालू होती, जनतेवर अन्याय करणं चालू होतं. म्हणून याची सोय करणं, याचा बंदोबस्त करणं महाराजांना गरजेचं वाटलं. एका अमावस्येच्या रात्री महाराजांनी प्लॅन केला. प्लॅन असा नियोजनबद्ध केला. लाल महालात तर लाल महाल तर लाल महाल सगळ्या महाराजांना माहिती होता, कारण महाराजांचं बालपण तिथं गेलं होतं. म्हणून महाराजांनी प्लॅनिंग करून लाल महालात गेले. अफजल खानाच्या अंधारात बोटं छाटली, त्याला पत्ताही लागला नाही.
महाराज बाहेर आले, पण बाहेर आल्यानंतर एक घडणार होतं. अफजल खानाचं सैन्य जेव्हा जागं झालं, तयारीत आलं, त्यावेळी ते महाराजांच्या सैन्याचा पाठलाग करणार होतं. त्यावेळी महाराजांनी काय युक्ती केली हे खरंच लक्षात घेण्यासारखे बघा. अंधारी रात्र होती, त्यावेळी आपल्याकडे टॉर्च, आपण आज आपल्या टॉर्च मारून पळत सुटलो असतो, त्यावेळी मशाली पेटवावे लागत होता अंधाऱ्या रात्रीत. मग त्यांनी महाराजांनी काय केलं, भरपूर मोठे बैल जमा करून ठेवलेले होते, बैलांच्या शिंगांना मशाली लावल्या आणि कात्रजच्या घाटात ते सगळे बैल पाठवले आणि महाराज दुसऱ्या रस्त्याने त्यांचं सैन्य घेऊन गडाकडे सुटले. मग अंधारात त्या शाहिस्ते खानाच्या सैन्याला दिसतोय मशाली तिकडे पेटलेला आहे, तो घोळका तो झुपका तिकडून चाललेला दिसतोय, पळा पळा पकडा त्यांना, पकडा पकडा. इतक्या अत्वेषाने त्यांच्या मागे पळत सुटले, त्या सगळ्या बैलांना घेरलं आणि त्यांना आनंद झाला, महाराजांची माणसं पकडली आणि याच्यासोबत आता महाराज सुद्धा असणार आहे. आता आपण पकडलं, आता आपण यांची कत्तल करणार, यांना आता मारणार, हे सगळं कळणार की ते सैन्य अजून जवळ आलं आणि पाहतं ते काय, बैलन बैलाच्या शिंगाला त्या लावलेल्या मशाली. प्रचंड पचका झाला आणि एवढ्या वेळेपर्यंत महाराज गडावर सुखरूप पोहोचले सुद्धा होते. अशा पद्धतीची युक्ती करून महाराज सुखरूप पोहोचले. आणि हे सर्व घडत असताना शाहिस्ते खानाच्या तिथल्या दरबारात एक गोष्ट घडली. शाहिस्ते खानाची बहीण होती, ही औरंगजेबानं हे शाहिस्ते खानानं त्याच्या डायरीमध्ये स्वतः लिहिलेलं आहे का, तो काय म्हणतो की हा सगळा गोंधळ तिकडे चालू होता, महाराज गेले, गोंधळ थोडासा शांत झाला आणि त्यानंतर शाहिस्ते खानाची एक बहीण त्याच्याकडे रडत आरडत ओरडत आली आणि ती म्हणायला लागली की माझी मुलगी मला दिसत नाहीये, ती कुठे गेली. ती रडायला लागली, घाबरायला लागली आणि तिला शोधा, कृपया तिला शोधा विनंती करायला लागली. त्यावेळी शाहिस्ते खान खूप शांततेत तिला बोलला, ताई रडू नको, घाबरू नको, आलेली हल्ला करणारी महाराजांची माणसं होती, तुझी पोरगी इथंच कुठेतरी आजूबाजूला घाबरून लपून बसलेली असणार आहे, महाराजांची माणसं तुझ्या मुलीला इथून घेऊन जाऊ शकत नाही. शत्रूला सुद्धा आपल्या महाराजांवरती एवढा विश्वास होता, महाराजांची माणसं तुझ्या पोरीला घेऊन जाऊ शकत नाही आणि जरी घेऊन गेले असतील तरी तो राजा तिला पोटच्या पोरीप्रमाणे वागवेल, तू काळजी करू नको. हे महाराजांच्या शत्रूंना सुद्धा त्यांच्याकडून अपेक्षित होतं.